नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. उज्वल निकम यांची बीड प्रकरणात सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली, ही चांगली गोष्ट आहे. बीड प्रकरणातील सह आरोपी आहे ते कधी होणार आहेत? नुसतं भावनिक करून चालणार नाही. सरकारने छुप अजेंडा मस्साजोग प्रकरणात चालवलाय असा आरोपही मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. मागच्या 3 महिन्यात कोणी सह आरोपी झाले आहे का? मागच्या 2 महिन्यापासून निकम साहेबाची नियुक्तीची मागणी सुरू आहे. तिला 2 महिने लागत आहे. शेवटी आंदोलनच करावं लागलं, असंही संताप व्यक्त मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. गोरगरिबांना फक्त राज्यात न्याय नाही, फक्त कागदपत्र दाखवून लोकांना भावनिक केलं जातंय. बीड प्रकरणातील सह आरोपी झाले का? पोलीस सह आरोपी झाले का? नाही. खंडणी आणि खून करणाऱ्याला साथ देणारे आरोपी सह आरोपी झाले का? तर नाही. गाड्या घेऊन जाणारे आरोपी झाले का? पैसे पुरवणारे सह आरोपी झाले आहे का? नाही. आळंदीला कोण गेले होते, त्यामुळे कोण सह आरोपी झाले आहे का? अनेक सवाल म्हणून जरांगे पाटील यांनी उपस्थित केला. तर मुख्यमंत्र्यांचं फक्त कागद दाखवूनच भावनिक करून दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे. उज्वल निकम यांची नियुक्ती करण्याचं साधं काम आहे, पण जे मुख्य प्रश्न आहे तो सह आरोपी झाले पाहिजे, अंडर ट्रायल केलं चालवले जात आहे, असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.